हॅलो, नमस्कार, राम राम मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपल्या vanashri villa vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर मंडळी, आज मी तुम्हाला एका गूढ आणि अगम्य अशा स्थानाविषयी आम्ही तुमच्यासाठी माहिती घेऊन आलो आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता संपूर्ण बघावा अशी आमची मनापासून इच्छा आहे आणि त्यातून तुम्हाला शेवटपर्यंत अतिशय मनोरंजक आणि रहस्यमय माहितीचा उलगडा होत राहील ही आम्ही ग्वाही देतो. श्री क्षेत्र kopargaon बेट येथे असलेले परमगुरु सद्गुरू शुक्राचार्य महाराजांचे अतिप्राचीन मंदिर आहे, जे आज शुक्रतीर्थ म्हणून ओळखले जाते. हजारो हजारो वर्षांची परंपरा असलेले व मानवाला पुनर्जीवन देणाऱ्या अतिशय दुर्मिळ अशा संजीवनी मंत्राची पार्श्वभूमी असलेले हे मंदिर आहे. गुरु शुक्राचार्य आणि गोदावरी नदी यांचे अतिशय दृढ असे नाते होते. गुरु शुक्राचार्य हे संजीवनी मंत्राच्या सिद्धतेसाठी योग्य ठिकाणाचा शोध घेत घेत या गोदावरी नदी किनारी म्हणजे kopargaon येथेच आले व त्यांनी इथे आपला आश्रम बेट म्हणजे गोदावरी तीरी बेट येथे स्थापन केला होता. आपल्या शिष्यांना गोदावरीचा जो प्रचंड प्रवाह पार करून विद्यार्जनासाठी येणारा त्रास होता दैनंदिन, हा त्रास वाचवण्यासाठी त्यांनी आपल्या हाताच्या कोपराने नदीचा प्रवाह बदलला. यामुळेच या स्थानाला kopargaon असे नाव पडले अशी पण आख्यायिका आहे. तसंच याच गोदावरी तीरी गुरु शुक्राचार्य महाराजांनी विवाह सिद्ध होम करून सर्व ग्रह नक्षत्र अनुकूल करून घेऊन आपली कन्या देवयानी हिचा विवाह पराक्रमी क्षत्रिय राजा ययाती याच्याबरोबर लावला होता व या भूमीला वरदान दिले होते की यापुढे कोणतेही शुभ कार्य करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही. गुरु शुक्राचार्यांच्या प्रत्यक्ष वास्तव्याने पवित्र झालेले हे शुक्रतीर्थ हजारो वर्षांपासून आपल्या पवित्रतेची साक्ष देत आजही दिमाखात उभे आहे. त्यास आपण अवश्य भेट देऊन गुरु शुक्राचार्यांच्या अनंत कोटी कोटी आशीर्वादास प्राप्त व्हावे ही या व्हिडिओमार्फत आम्ही विनंती करतो. महर्षी भृगु व त्यांची पत्नी उष्णा यांच्या पोटी जन्माला आलेले शुक्राचार्य हे देवही नव्हते व दानवही नव्हते. एक वेगळीच वंशावळ जी ब्रह्मदेवाने निर्माण केली होती त्या ऋषी परंपरेतील ते एक होते. शुक्राचार्य म्हणजे दैत्यांचे गुरु, त्यांच्याकडे संजीवनी मंत्र होता व ते राक्षसांना जिवंत करत होते. इतकीशीच ढोबळ माहिती सगळ्यांना आहे.
परंतु असुरांना धार्मिक कार्याकडे सतत प्रवृत्त करण्याचे, धर्मशास्त्र नीतिशास्त्र सांगून त्यांचा उद्धार करण्याचा शुक्राचार्यांचा प्रयत्न होता. म्हणूनच शुक्राचार्यांच्या या प्रयत्नातून महान असुरराजे राजा वृषपर्वा, राजा प्रल्हाद, राजा विरोचन व राजा बळी यासारखे अनेक असुरराज महान ईश्वरभक्त बनले. असुर राजा प्रल्हाद ते त्यांचा भक्त प्रल्हाद बनण्यापर्यंतचा इतिहास आपणा सर्वांना माहीत आहेच. तसंच असुर राजा बळी यांच्या बाबतीतही आज आपण इडापिडा टळो व बळीचे राज्य येवो असे म्हणतो. मग हे सर्व असुर असूनही त्यांना आपण देवस्वरूपात पाहतो, मानतो, ते केवळ आणि केवळ गुरु शुक्राचार्यांच्या मार्गदर्शनामुळे. असुरराज ते देवपण हा धर्मकल्याणासाठी व मानव कल्याणासाठीचा मार्ग निवडला म्हणून. ऋषिकुळातील भृगु शुक्राचार्यांची मूळ रास ही तूळ असून त्यांना कवी उष्णा या नावानेही ओळखलं जातं. पहाटेच्या सुमाराला पूर्व दिशेला एक अतिशय तेजस्वी पांढरा शुभ्र ग्रह उदयास आलेला असतो, तो म्हणजेच शुक्र. या ग्रहाप्रमाणेच शुक्राचार्य हे दिसण्यात अत्यंत सुंदर, देखणे, तेजस्वी, कुरळे केस असलेले. त्यांच्या हातात एक मेरुदंड तर दुसऱ्या हातात फूल असते. ते पांढरे शुभ्र वस्त्र परिधान करत व घोडा या वाहनाचा उपयोग करत असत. असे हे शुक्राचार्य महान तपस्वी, तेजस्वी, बुद्धिमान, काव्यनिपुण, योगविद्या पारंगत, प्रगाढ पंडित, अंतर्ज्ञानी, खगोलशास्त्रज्ञ व महान शिवभक्त होते. त्याचबरोबर त्यांच्याकडे असंख्य विद्या होत्या. त्याचा त्यांनी समस्त ब्रह्मांडाच्या कल्याणाकरता वापर केला होता. गुरु शुक्राचार्य यांनी आपल्या आश्रमासाठी तसेच संजीवनी मंत्राच्या सिद्धतेसाठी kopargaon या स्थानाचीच निवड का केली हे जाणून घेणे जरुरीचे आहे. शुक्राचार्य जसे अंतर्ज्ञानी, असुरांचे गुरु आणि महान शिवभक्त जसे होते, त्याचबरोबर ते सूर्यमाला, ग्रह, नक्षत्र, तारे, तिथी यांचा प्रचंड अभ्यास असलेले खगोलशास्त्रज्ञही होते. ते कसे काय हे आपण समजून घेऊया. आपल्याकडे असलेल्या खगोलशास्त्रीय ज्ञानाचा वापर करून भगवान शंकराकडून घोर तपश्चर्येने प्राप्त केलेली महामृत्युंजयापासून बनवलेली अतिशय दुर्मिळ अशी संजीवनी विद्या म्हणजेच संजीवनी मंत्राच्या सिद्धतेसाठी या मंत्राचे हे जे सर्वेसर्वा असलेले गुरु शुक्राचार्य यांनी kopargaon निवडले होते.
हे ठिकाण निवडताना त्यांनी कोणकोणते निकष वापरले, तसेच कोणत्या दैविक नैसर्गिक संसाधनांचा आधार घेतला, या प्रश्नांची उत्तरं इथे आपण देण्याचा एक प्रयत्न करत आहोत. सूर्यमालिकेतील ऊर्जेप्रमाणे पृथ्वीवरील सर्वात अधिक गुरुत्वाकर्षण व ऊर्जा असलेली अक्षांश 19.5 व रेखांश 74.32 असलेली जागा म्हणजे आपल्या दृष्टीने भाग्याची, म्हणजेच महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यातील kopargaon व त्याच्या भोवतालचा 15 किलोमीटरचा हा परिसर होय. म्हणजेच 19.5 अक्षांशाचा 74.32 रेखांशाशी होणारा जो भौगोलिक कोन म्हणजेच गुरु शुक्राचार्यांचे मंदिर असलेले kopargaon. येथे असणारी सौर ऊर्जा सदा सर्व काळ एकाच शक्तीची राहते. नुसते पृथ्वीवरच नाही तर सूर्यमालिकेतील सर्व ग्रहांवर सुद्धा 19.5 अक्षांशावर आढळणारी शक्ती व ताकद, त्याचप्रमाणे गुरुत्वाकर्षण ऊर्जा अधिक असल्याचे सिद्ध झालेले आहे. या स्थानाची ऊर्जा अतिशय शक्तिशाली असल्यामुळे याच्या 15 किलोमीटरच्या परिघातील सर्व भक्तगण अतिशय भाग्यशाली आहेत. तसेच या परिसरात अनेक देवी देवता व साधू संत वास्तव्यास येऊन गेलेले आहेत. साईबाबा तपोभूमी, शुक्राचार्य महाराज, कचेश्वर महाराज, जनार्दन स्वामी, जंगलीदास महाराज, साईबाबा शिर्डी, त्याचबरोबर साक्षात पांडुरंग, संत निवृत्तीनाथ व संत मुक्ताई याच परिसरात म्हणजे कचेश्वर मंदिरात संत चांगदेव महाराज समाधी सोहळ्यासाठी जात असताना संपूर्ण एक महिना येथे वास्तव्यास होते. याच अक्षांशाचा परिणाम असावा की संत ज्ञानेश्वर महाराजांचे शिष्यत्व स्वीकारलेले महान संत चांगदेव महाराज 1200 वर्षांपर्यंत जगले. अशा या देवादिकांच्या तसेच साधू संतांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत कुठल्याही शुभ कार्यासाठी मुहूर्त पाहावा लागत नाही. तर यामागेही एक सुंदर कथा आहे, तर तीही मी तुम्हाला आता सांगते. शुक्राचार्य यांची कन्या देवयानी व राजा वृषपर्वा यांची कन्या शर्मिष्ठा या दोन्ही मैत्रिणी वनामध्ये जातात जलक्रीडा करण्यासाठी. परंतु काही कारणास्तव दोघींमध्ये वाद होतात व शर्मिष्ठा देवयानीला एका छोट्याशा विहिरीत ढकलून देते. मदतीसाठी देवयानी धावा करते. त्याचवेळी तिथून मार्गक्रमण करीत असलेले पराक्रमी क्षत्रिय राजा ययाती देवयानीची हाक ऐकतात व वाचविण्यासाठी देवयानीचा हात देऊन धरून विहिरीतून बाहेर काढतात. परंतु प्राण वाचविण्याच्या प्रयत्नात अनावधानाने त्यांच्यावर पाणीग्रहण संस्कार होतात. पाणीग्रहण संस्कार म्हणजेच पूर्वीच्या काळी अशी मान्यता होती की स्त्रीचा हात परपुरुषाच्या हातात आला किंवा तो हात हातात घेतला गेला तर त्यांच्यावर पाणीग्रहण संस्कार झाले म्हणजेच त्यांचा विवाह झाला असे मानले जात होते.
चुकून जरी ही क्रिया झाली असली तरी त्यांच्यावर झालेल्या पाणीग्रहण संस्कारामुळे त्यांचा विवाह झाला हे मानण्यात आले व त्यांना विवाहबद्ध व्हावे लागले. परंतु खरी समस्या तर पुढेच होती. देवयानी ही शुक्रकन्या म्हणजे ब्राह्मण कन्या होती आणि राजा ययाती हे महापराक्रमी क्षत्रिय राजा होते. या दोघांचा विवाह हा या पृथ्वीतलावरचा पहिला आंतरजातीय विवाह ठरलेला आहे. त्याचबरोबर ज्यावेळी पाणीग्रहण संस्कार झाले तेव्हा सिंहस्थ काळ सुरू होता आणि ग्रह नक्षत्रसुद्धा अनुकूल नव्हते. एकंदरीत सर्वच अडचणी होत्या, पण विवाह तर करावाच लागणार होता. मग यावर उपाय म्हणून गुरु शुक्राचार्य महाराजांनी आपल्या आश्रमाजवळ एक मोठा हवनात्मक यज्ञ केला. यालाच विवाह सिद्ध होम म्हटलं गेलं. महाराजांनी आपल्या तपोबलाने सर्व देवी देवता यांना प्रसन्न करून घेतले व त्याद्वारे सर्व ग्रह नक्षत्र अनुकूल करून घेतले आणि आपली कन्या देवयानी हिचा विवाह क्षत्रिय राजा ययातीबरोबर अगदी थाटामाटात करून दिला. अशा तऱ्हेने या पृथ्वीतलावरील पहिला आंतरजातीय विवाह कार्य पार पडलं आणि विवाह कार्य सिद्धीस गेल्यानंतर ही महाराज थांबले नाहीत, तर त्यांनी या भूमीला वरदान देऊन टाकले की यापुढे या ठिकाणी कोणतेही शुभ कार्य करावयाचे असल्यास मुहूर्त पाहण्याची आवश्यकता नाही. कधीही कोणत्याही वेळी, वारी, तारखेला, अगदी अमावस्या पौर्णिमेला, ग्रह नक्षत्र, राहू केतू तसेच सिंहस्थ अस्त अधिक मास अगदी काहीही असो, याचा या स्थानावर कोणताही प्रभाव पडणार नाही. येथे केलेले शुभ कार्य हे नेहमीच सिद्धीस जाईल. महाराजांनी विवाह सिद्ध होम केलेले हे ठिकाण म्हणजेच पूर्वीच्या गोदावरी काठी वसलेला महाराजांचा आश्रम हेच आजचे श्री शुक्राचार्य मंदिर. त्यामुळेच इथे शुभ कार्य करण्यासाठी कोणताही मुहूर्त पाहिला जात नाही. अगदी लांबून लांबून लोक इथं विवाहासाठी येतात. कधीही केव्हाही इथे शुभ कार्य होतात व ते फलदायी होतात अशी मान्यता आहे. गुरु शुक्राचार्य मंदिराची अनेक वर्षापासूनची मान्यता आहे की ज्यांचा विवाह जमत नसेल अशांनी मंदिरात येऊन महाराजांना साकडे घातले की त्यांचा आशीर्वाद प्राप्त होऊन त्यांचा विवाह लवकर जुळण्यास मदत होते व त्यांचे वैवाहिक जीवन सुखी व समृद्ध होते. आज मंदिरामध्ये अभिषेक करणाऱ्यांपैकी जवळजवळ 90% संख्या ही विवाहासाठी महाराजांना साकडे घालणाऱ्यांची असते. आणि महाराजांची पूजा करून गेल्यानंतर लगेचच किंवा काही काळातच विवाह जुळल्याची प्रचितीही आल्याचे अनेक जणांचे म्हणणे आहे.
शुक्राचार्यांच्या थोर तपश्चर्येनंतर त्यांना भगवान शंकराकडून महामृत्युंजय मंत्रापासून बनविलेली दुर्मिळ अशी संजीवनी विद्या मिळाल्यानंतर त्या विद्येचा वापर मानव कल्याणाकरिता व्हावा या उद्देशाने व समस्त असुर जातीचा प्रवृत्तीचा उद्धार व्हावा या उदात्त हेतूने त्यांनी असुरांचे गुरुपद स्वीकारले आणि तिथूनच गुरु या शब्दाला महत्त्व प्राप्त झाले व शुक्राचार्य यांना गुरु शुक्राचार्य या नावाने संबोधले जाऊ लागले. असुरांचे गुरुपद स्वीकारल्यानंतर गुरु म्हणून शुक्राचार्य महान होतेच, परंतु त्यांच्याकडे संजीवनी विद्या प्राप्त करण्यासाठी बृहस्पती पुत्र कचदेव हे शिष्य बनून आले. तेव्हापासून खऱ्या अर्थाने गुरु व शिष्य या शब्दाला महत्त्व प्राप्त झाले. एका अर्थाने महान अशा गुरु शिष्य परंपरेची सुरुवातच झाली असं म्हणता येईल. आणि पुढे ही गुरु शिष्याची महान परंपरा गुरु द्रोणाचार्य, गुरु कृपाचार्य यांच्यासारख्या महान गुरूंनी पुढे चालवली होती. शिष्य बनून आलेले कचदेव हे देवतांनीच पाठवलेले दूत आहेत व ते संजीवनी मंत्र प्राप्त करण्यासाठी आलेले आहेत हे अंतर्ज्ञानाने शुक्राचार्यांना माहीत असूनही त्यांनी कचदेवांना आपले लाडके शिष्य बनवले होते. अशा या लाडक्या शिष्याबद्दल इतर दानवांना असूया निर्माण होते व ते त्यांनी 2-3 वेळा कचदेवांना मारण्याचा प्रयत्नही केला, परंतु देवयानीच्या आग्रहास्तव शुक्राचार्यांनी त्यास संजीवनी मंत्र देऊन पुन्हा जिवंत केले. मग शेवटी असुरांनी कचदेवास मारून जाळून टाकले व त्याची राख शुक्राचार्यांना एका पेयातून पिण्यास दिली. जेव्हा शुक्राचार्यांना कळले की कचदेव आपल्या पोटात आहे आणि त्यांना पुनर्जीवित केले तर ते आपले पोट फाडून बाहेर येतील याची कल्पना असूनही त्यांनी कचदेवास पुन्हा जिवंत करण्याचा निर्णय घेतला. परंतु त्याआधी त्यांनी आपला संजीवनी मंत्र आपली कन्या देवयानीला दिला आणि त्यांना त्यावेळी हेही ज्ञात होते की हा मंत्र तिला देताना पोटातून कचदेव पण हा मंत्र ग्रहण करतील, तरीही त्यांनी या गोष्टीचा अवलंब केला. आणि देवयानीला हा मंत्र शिकवताना तो षटकर्णी होऊन त्याचा प्रभाव नष्ट होईल याची कल्पना असूनही त्यांनी कचदेवास जिवंत करून आपले गुरुचे जे कर्तव्य असते ते पार पाडले.
मुहूर्तस्तु.
कोविडनंतरच्या काळात म्हणजे 2022-23मध्ये साधारण वनश्रीच्या डॅडींना या मंदिराची माहिती मिळाली आणि आधी त्यांनी एकट्यांनीच भेट दिली, तेव्हा त्यांना तिथे अगदी असे विशेष काहीतरी व्हायब्रेशन्स जाणवले आणि त्यांनी मलाही सांगितलं की तूही या मंदिराला नक्की भेट दिली पाहिजे. आणि कसं असतं की काही गोष्टी आपल्या आयुष्यात म्हणजे अशा योजून ठेवलेल्या असतात की देव आपल्याला तिथे बोलवतो जसं काही. तर त्या पद्धतीत मग आम्ही दोघांनी एकदा तिथे जोडीने दर्शनही घेतलं आणि त्यानंतर मी तिथे मला काही ज्या माझ्या इच्छा होत्या त्यांच्या याचना केली आणि गुरु शुक्राचार्यांनी जसे काही भूतो न भविष्यती अशा त्या इच्छा माझ्या पूर्णही केल्या. त्याच्यामुळे आम्ही हे श्रद्धास्थान मानतो. आणि कसं असतं की नुसती श्रद्धा असूनही चालत नाही, त्याला आपल्या कार्यकर्तृत्वाची जोड असावीच लागते. तर असं हे kopargaon म्हणजे आमचं श्रद्धास्थान आहे. राघोबा दादा पेशव्यांना गोदावरी काठी राहण्यास आवडे म्हणून ते बऱ्याच वेळा इथे येऊन kopargaonला भेट देत असत आणि नंतर त्यांनी तिथे एक शहरात वाडाही बांधला होता. आजही इथे मंदिरात त्यांच्या वापरातील वस्तू जसे भटारखान्यातील भांडी, मुदपाकखान्यातील भांडी, त्याचप्रमाणे मुखवटे, वस्त्र वगैरे अशा वस्तू, ग्रंथसंपदा अशा बऱ्याच वस्तू तिथे संग्रही ठेवण्यात आलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता. संजीवनी मंत्राच्या प्रभावातून शुक्राचार्यांचे पोट फाडून कचदेव बाहेर येतात आणि ते पुन्हा त्या मंत्राच्या प्रभावाने शुक्राचार्यांनाही जिवंत करतात आणि पुन्हा आपल्या देवलोकी परतण्याची तयारी करतात. परंतु देवयानीचा त्यांच्यावर जीव जडलेला असतो आणि ती त्यांच्याशी विवाह करण्याची इच्छा व्यक्त करते. परंतु आपण आता एकाच
गुरु वडिलांच्या पोटी जन्म,
वडिलांच्या पोटातून बाहेर आल्यामुळे असे होऊ शकत नाही असे कारण देऊन, आपण आता भाऊ बहीण झाल्याचे कारण देऊन कचदेव निघून जातात.
पण आता भाऊ बहीण झालो.
तेव्हा देवयानी चिडून त्यांना शाप देते की तू ही जी संजीवनी मंत्र घेण्यासाठी इथे आला होतास तर त्याचा तुला उपयोग होणार नाही आणि असंही ही मंत्र आता षटकर्णी झाल्यामुळे त्याचा प्रभाव लोप पावलेला असतो. तसंच कचदेवही तिला शाप देतात की तू एक ब्राह्मण कन्या असून
असं नाही, ब्राह्मणेतरशी तुझा विवाह होईल.
तुझा विवाह ब्राह्मणेतर कुळात होईल.
हां,
अशा प्रकारे ही प्रेमकथा इथेच संपते.
विश्वातली पहिलीच प्रेमकथा आहे.
अशी ही कथा हजारो हजारो वर्षांपूर्वी घडलेली, पण तिची पार्श्वभूमी ही हल्लीची बेट kopargaon ही आहे. शुक्राचार्य आणि कचदेव यांच्या तपाने पावन झालेली ही भूमी आहे. श्री गुरुचरित्र या पवित्र ग्रंथातही या कथानकाचा उल्लेख आढळतो. तसंच श्री वि. स. खांडेकर यांच्या प्रसिद्ध अशा ययाती या कादंबरीत या कथेचा भाग पाहायला मिळतो. अशा या पावनभूमीस आपण अवश्य भेट देऊन गुरु शुक्राचार्य व कचदेव यांच्या आशीर्वादास प्राप्त व्हावे. आपल्या हिंदू धर्मातील सर्वात पवित्र मानला गेलेला ग्रंथ म्हणजे भगवद्गीता. या गीतेच्या 10व्या अध्यायात 37व्या श्लोकामध्ये वासुदेव म्हणतात की वृष्णी वंशीयांमध्ये वासुदेव मी आहे, पांडवांमध्ये अर्जुन मी आहे, मुनींमध्ये व्यास मी आहे आणि महान विचारक कवींमध्ये शुक्र ही मीच आहे. जय शुक्राचार्य. या मंदिराच्या परिसरात जे स्थानिक रहिवासी राहतात तर तेही आपण तिथे गेल्यावर आपल्याला छानपैकी त्या सगळी माहिती देत असतात तिथली आणि त्या मंदिराची ते मनोभावे सेवाही करत असतात. त्यामुळे तिथले वातावरण अतिशय मंगलमय, पवित्र आणि प्रसन्न वाटते. प्रवेशद्वारावर झूल पांघरलेले हे दोन गजराज मंदिराची शोभा वाढवत असतात. तर अशा या मंदिराची ख्याती दूरवर पोचावी या उद्देशाने हा आजचा व्हिडिओ आम्ही बनवलेला आहे. त्यानंतर आम्ही परतीच्या प्रवासात नगरसूल इथे वनश्रीचे डॅडींचे स्नेही आहेत, तर त्यांनी आम्हाला आग्रहाचं आमंत्रण दिलं होतं. त्याच्यामुळे मग तिथे थांबून जेवणाचं तिथे आनंद घेऊन आम्ही आमच्या परतीच्या प्रवासाला लागलो. चला तर मंडळी, हा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ स्किप न करता किंवा अगदी निवांत बसून तुम्ही बघा आणि खाली जय कमेंटमध्ये जय शुक्राचार्य लिहायला विसरू नका. धन्यवाद.